झुंजार S C सदोतीस न्यूज, उस्मानाबाद. बीड येथील शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती निवासी आश्रमशाळेतील आमरण उपोषण करणाऱ्या उपोषणकर्त्याची तब्येत खालावली आणि केली उचलबांगडी करून नेले दवाखान्यात.
आहे माझे दोन शब्द मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. माझा मुलगा धनंजय जवळ सतराशे सतरा ते अठरा वर्षापासून काम करतो. आज अनुदान मिळेल, उद्या पडताळणी व्हायली हे आशाने त्यानं आतापर्यंत काम केलं. आणि नंतर मी बिमार पडलो. बिमार पडल्यानंतर तो थोरला मुलगा असल्यामुळं त्याच्यावर भार पडलेला होता. आणि तो दहा तारखेच्या अगोदर एक दिवशी मला बोलला, आता शाळेला पगार मिळेल म्हणला माझे. मी म्हणलं कसं काय रे, असं लय दिवस चालत आहे हे, आता कसे काय मिळेल? मग नाही म्हणला, कोणते तरी एक साहेब आहेत म्हणला, ते मिटिंग घेणार आहेत. मला वाटतं शिरसाट काहीतरी असं नाव घेतलं त्यांनी, मला काय ते कोण ते काय आठवत नाही. आणि त्याच्यानंतर तो पुन्हा गप्प बसला, बोलला नाही. मग दोन एक दोन दिवसात त्याच्या डोळ्यातलं पाणी मी पाहिलं. म्हणलं मी बापू म्हणायचो, मला ते भाऊ म्हणायचा. म्हणलं बापू तू रडतो का रे डोळ्यात? नाही म्हणला भाऊ. त्यानं सावरा सावर केली आणि थोडं पाणी पुसलं, पुन्हा काही बोलला नाही तो. त्यानं आम्हाला काही कळू दिलं नाही. आणि जर शासनानं त्यावेळेला त्यांना वीस टक्के चाळीस टक्के काही दिलं असतं तर आम्हाला सोडून माझं लेकरू गेलं नसतं. आणि ते एकटाच माझं नाही, माझे हे सगळे धनंजय आहेत. तुमच्यासाठी आम्ही मेलो तरी मागं घेणार नाही. आमची लेकरच चालल्यावर आमचा जगून फायदा काय?
टाळ्या वाजवू नका, टाळ्या वाजवायचं थोडंच.
आणि माझी एवढीच इच्छा आहे, आता माझं कुटुंब हे उघड्यावर पडले. माझा मुलगा एक आहे धनंजय आणि दुसरा गणेश. धनंजयच्या बायकोचं नाव राजकन्या, हिला सरकारनं तिच्या सेवेत सामावून घ्यावा. माझ्या मुलालाही थोडंफार काम द्यावा, हे दोघं कुटुंब सांभाळतील. आणि आर्थिक मदतीची मला आता गरज आहे. काल ती पोरगी मी दवाखान्यात लावली, लोकांकडून पैसे घेऊन दिले. मात्र राऊत नावाचा डॉक्टर आहे केसमध्ये, त्यांनी पैसे रा म्हणले तू धनंजयची बायको आहे का म्हणल्यावर त्यानं एक पैसे घेतले नाही, पूर्ण सेवा मोफत केली. त्याचे उपकार मला कधीही फिटणार नाहीत बिचाऱ्याचे.
आता काय मागणी असणार आहे तुमची सरकारकडे?
आता माझी राजकन्या त्याची बायको, माझा एक मुलगा कामाला घ्यावा आणि मला मदत द्यावा. माझं कुटुंब आता उघड्यावर पडलेलं आहे. आणि दुसरी मागणी माझी असं आहे, हा धनंजय ह्योच माझा एकटा मुलगा नाही, हे सगळे माझे मुलं आहेत, माझ्यापेक्षा लहान आहेत. आणि ह्याच्या घरी सगळ्याच्या कोणाच्या परिस्थिती बरोबर नाही, ह्याच्या परिस्थितीत उभे आहेत सगळे.
अश्रू येतात एकीकडे, दुसरीकडे तुमचा मुलगा गेलेला आहे. कोण जबाबदार आहे घटनेला सगळ्या?
या जबाबदार मला काही कुठलं माहिती नाही, सांगितलं नाही त्यांनी किंवा कळू दिलं नाही. मात्र तो टेन्शन होता, पगार मिळत नाही म्हणून टेन्शनमध्ये होता. आणि यांच्यावर तरी ही वेळ येऊ नये, आणि जर यांच्यावर ही वेळ आलीच तर याला संपूर्ण शासन जबाबदार राहील.
हो हो.
काय सर, चालू केला व्हिडिओ काय?
ते धडक कोणीतरी येऊन बसले.
त्यांना खाली घ्या, त्यांना खाली घ्या, त्यांना खाली घ्या.
हा, खाली घ्या, हा.
ह्यांना उतरा, तुमच्यात लागेल कोणाला लागतं बघा परत.
एक जण कोणी नाही, दोघंच आहेत, जावा. एक जण आहे ना आमच्यातलं.
हा, तुमच्यातलं नाही दोन.
हा, एक जण आहे आमच्यातलं. एक आणि ती.
ते पण ते उपोषण.
तुम्ही चालूच केला नाही.
चालूच नव्हता.